नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. इन्स्पेक्टर मंजू मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्यासमोर आला आहे. हा प्रोमो पाहून इन्स्पेक्टर मंजूचे फॅन्स नक्कीच खूप भावूक होतील. मंडळी, आपल्याला माहीत आहेच की मंजूच्या मनात सत्याबद्दल एक खूप मोठा गैरसमज आहे. त्यामुळे सत्याची कोणतीही बाजू ऐकून न घेता मंजू त्याला खुनी, आरोपी मानत सतत त्याचा तिरस्कार करताना दिसते. अशातच सत्याला कायदेशीर अटक करायचा पक्का निर्धार तिने केलेला आहे. पण सत्याविरोधात मंजूला ना साक्षीदार मिळत असतात ना पुरावे. पण मंजू हार मानणाऱ्यातली नाही. आपण सगळे पुरावे गोळा करायचे आणि सत्याला अटक करायचीच असं तिनं ठरवलेलं असतं. या प्रोमोमध्ये आपल्याला दिसतं की सत्याविरोधात पुरावे शोधण्यासाठी मंजू सर्च वॉरंट घेऊन त्याच्या घरी येते आणि सत्याच्या रूममध्ये पुरावे शोधत असते. सगळी खोली अगदी अस्तव्यस्त करून ती आता कपाटात पुरावे शोधत असते. त्यात तिला एक छोटी लाकडी पेटी दिसते. मंजूच्या हाती ती पेटी पाहून सत्या घाबरतो आणि प्लीज ही पेटी उघडू नका म्हणत तिच्या हातातून पेटी घेण्याचा प्रयत्न करत असतो. मंजूला खूप विनवत असतो, पण मंजू काही ऐकत नसते. ती हट्टीपणाने त्याच्या हातून पेटी हिसकावून घेऊन उघडते, तर त्यात सत्याने मंजूच्या कितीतरी आठवणी जपून ठेवलेल्या असतात. ती पेटी उघडलेली पाहून सत्या खूप भावूक होतो. त्याच्या डोळ्यात पाणी येतं. रडत रडत गहिवरलेल्या आवाजात पेटीतील एक एक वस्तू प्रेमाने मंजूला दाखवत तो म्हणतो, या सगळ्या आठवणी आहेत, आपल्या आठवणी. मंजूलासुद्धा गहिवरून येतं. ते प्रेम आणि त्या आठवणी पाहून तिच्याही डोळ्यात पाणी येतं. आता तरी मंजू सत्याची बाजू ऐकून घेईल का आणि तिचा गैरसमज दूर होईल का? सत्या मंजू आधीसारखे एकत्र कधी येतील हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी रहा, काळजी घ्या.